मित्रांनो, तुम्ही जर पेपरमधली व्हॉट्सअपमधली जाहिरात वाचून रांजणगाव एम I D सीमध्ये जॉबला जाणार असाल किंवा जाण्याचा विचार असेल तर जरा थांबा, हा व्हिडिओ पूर्ण पहा, कशा पद्धतीने फसवणूक होते आणि तुम्ही या फसवणुकीला बळी पडू नये म्हणून या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला स्वतःचा एक्सपिरियन्स लाईव्ह व्हिडिओ शेअर करत आहे शेअर करत आहे.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेले आहे. लाडकी बहीण योजना मोठा निर्णय, नक्की काय असणार इम्पॉर्टंट अपडेट, संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण तपासणार आहोत. काय आहे महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत.
नक्की पहा, खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, पहा पूर्ण.
तत्पूर्वी आपण जर या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती वेळोवेळी पाहायला मिळतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, लाडकी बहीण योजना मोठा निर्णय काय आहे पाहूयात आपण संपूर्ण अपडेट. तर पहा, लाडकी बहीण मोठी बातमी आलेले समोर, खुशखबर, या महिलांचे हप्ते पुन्हा होणार सुरू आणि यांच्यावर होणार कारवाई. तर पहा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आपण या योजनेत सुमारे छत्तीस लाख महिलांना सरकारी नियमानुसार अपात्र ठरलेल्या होत्या आणि ही माहिती राज्याच्या सर्व जिल्ह्यांमधून समोर आलेली आहे, जिल्ह्यातून समोर आलेली आहे. ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. ज्या लाडक्या बहिणींच्या आतापर्यंत दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे किंवा तीन हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो अजूनपर्यंत त्यांना जो आहे तो प्राप्त झालेला नाही. अशा लाडक्या बहिणींना आता खुशखबर आहे की त्यांना देखील नियमित हप्ते आता मिळणार आहेत. तर पहा, या गंभीर परिस्थितीची दखल घेत महिला व बालविकास विभागाने तात्काळ कार्यवाही सुरू केलेली आहे आणि विभागाकडं विभागाकडून जिल्हा यंत्रणा अपात्र ठरलेल्या लाभार्थींचे जे नाव आहे ते यादीमध्ये आता पुन्हा एकदा घेण्यात आलेलं आहे. सध्या या महिला खरोखरच योजनेसाठी पात्र आहेत की नाही याची जी माहिती आहे ती पडताळणी, प्रत्यक्ष तपासणी केली जात आहे. म्हणजेच त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो फिजिकल व्हेरिफिकेशन केले जात आहे. आणि त्यानंतर ज्या लाडक्या बहिणी खरोखरच पात्र आहेत त्यांना त्यांचा हप्ता वेळोवेळी प्राप्त होणार आहे डी बी टी मार्फत. तर या महिलांसाठी खुशखबर आहे, आनंदाचे अपडेट आहे. तर पहा पुढे, लाडकी बहीण योजना मोठी खुशखबर, या महिलांचे हप्ते पुन्हा होणार सुरू आणि यांच्यावर होणार कारवाई. तर पहा, या तपासणीचा मुख्य उद्देश आहे की योजनेचा जो लाभ आहे फक्त गरजू आणि पात्र महिलांनाच मिळावा. तपासणी पूर्ण झाल्यावर ज्या महिला खऱ्या अर्थाने पात्र किंवा अपात्र ठरतील त्यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य कारवाई केली जाईल असे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत अपात्र ठरून त्यांना जे काही तीन हजार रुपयाचा हप्ता आहे तो अजून देखील आलेला नव्हता, त्यांना आता वेळोवेळी हप्ता भेटणार आहे. त्यांना देखील आनंदाची अपडेट आहे, खुशखबर आहे. आणि तुम्हाला जर ही खुशखबर आवडली असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की होय, ही खुशखबर आम्हाला आवडली आहे आणि एक लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर पहा पुढे. तर पहा, या उलट तपासणीमध्ये ज्या महिला पात्र आढळतील त्यांना योजनेचा लाभ हा पुन्हा सुरू करणार आहे. ही महत्त्वाची अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे ज्या महिलांना आधी अपात्र ठरवण्यात आलेले होते त्यांना पुन्हा एकदा या योजनेचा लाभ मिळण्याची संधी आहे आणि त्यांच्यामध्ये जो आनंदाचं वातावरण आहे ते आता आपल्याला पाहायला मिळणार आहे, कारण त्या खरोखर गज गरजू आणि महत्त्वाच्या पात्र बहिणी आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. ही माहिती मंत्री आदिती तटकरे त्यांनी त्यांच्या ट्विटरवरून अकाउंटवरून दिलेली आहे आणि या निर्णयामुळे योजनेचा जो उद्देश आहे अधिक स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भविष्यात या योजनेचा लाभ योग्य व्यक्तींनाच पोहोचेल किंवा योग्य योग्य व्यक्तींनाच मिळेल अशी आशा आहे. ही संपूर्ण प्रक्रिया योजनेतील पारदर्शकता वाढवण्यासाठी उचललेले एक महत्त्वाचं पाऊल आहे असे आदिती तटकरे यांनी ट्विटरवरती ट्विट करून सांगितलेलं आहे. म्हणजे लाडक्या बहिणी ज्या अपात्र करण्यात आल्या होत्या त्यांना आता आनंदाची बातमी आहे की जे त्यांचे तीन हजार रुपये आहेत आणि पंधराशे रुपयाचा जो हप्ता सुरू होणार आहे तो आता वेळोवेळी त्यांच्या खात्यामध्ये डी बी टीमार्फत भेटणार आहे. जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर आपले बँक स्टेटस चेक करून घ्या, म्हणजे बँकेला आधार लिंक आहे की नाही हे देखील तुम्ही चेक करून घ्यायचं आहे, जेणेकरून कोणताही अडथळा निर्माण होणार नाही आणि तुमचा जो हप्ता आहे तो वेळोवेळी तुम्हाला मिळत जाईल. तर पहा, हीच होती आजची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.